स्वामींनी काल काही नियम सांगितले, साधकाने कशा प्रकारे भिक्षा मागावी. काल आपण बघितलं की जेव्हा नगरातला धूर संपतो, जेव्हा चुली बंद होतात, तेव्हा झोळी घेऊन साधकाने भिक्षेला जायचं. अजून आपण एक संदर्भ बघितला की ओळखच्या जे आपल्याला ओळखतात त्यांच्या घरी तर अजिबात जायचं नाही, कारण की ते तुम्हाला मिष्टान्न पदार्थ तयार करून ठेवतील. एरवी करत होते भाजी भाकरी, परंतु आज आमचा नातेवाईक माझ्या घरी भिक्षेला येतो म्हणून तुमच्यासाठी दसम्या करून ठेवतील. आणि उल्लेखाचा पदार्थ जर भिक्षेमध्ये आला तर त्या साधकाला विघ्न होत असतं, हे लक्षामध्ये ठेवायचं. अजून आपण काल बघितलं की तोरण मंडळाचे घर जे आहे, म्हणजे लग्न कार्याची आणि श्राद्धाच्या घरी साधकाने भिक्षा मागायला जाऊ नये. त्याचप्रमाणे नपालती दिवस असतो, त्याचप्रमाणे महाशिवरात्र दिवस असते, त्याही दिवशी साधकाने घरी म्हणजे अन्य ठिकाणी भिक्षेला जाऊ नये. त्या दिवशी मात्र उपदेशांच्या घरी भिक्षा साधकाला करायला सांगितलेली आहे. मी तुम्हाला काल संदर्भ सांगितला होता की भिक्षा का बरं मागायला सांगितले की भिक्षेच्या माध्यमातून अधिकार वाढत असतो. अधिकार कशाचा? ज्ञानाचा आणि प्रेमाचा अधिकार वाढत असतो. चार वर्णामध्ये भिक्षा मागायला सांगितली, काल आपण हा संदर्भ बघितलेला आहे. इथे असं काही नाही तो पाटीलच पाहिजे, तो देशमुखच पाहिजे, असं नाही. चारही वर्णातला कोणी असेल तिथे जाऊन भिक्षा मागायला सांगितली. परंतु आता काळ बदललेला आहे, एखादा उच्च समाजातला आहे पण तिथे जर हिंसा होत असेल, साधकाला भिक्षेला तिथे जायला सांगितलेलं नाही. मी तुम्हाला काल म्हणालो होतो, आमच्या इथे एक बहीण राहतात गोदावरी बाई, त्यांची एक मैत्रीण आहे, ती बौद्ध संप्रदायाची आहे. तिच्या घरी सकाळी मी गेलो होतो, डोळ्यातला ती कचरा काढते, म्हणजे माझ्या खडे गेले होते, आणि मग नेहमी ती आमच्या बाईंच्या घरी येते आणि ती हरिजन समाजाच्या आहेत. मी त्यांच्या सकाळी घरी गेलो, त्यांनी मला दंडवत प्रणाम केला आणि सांगितलं, बाबा की जे साधू येतात त्यांना आम्ही भिक्षा देतो, पण आम्ही शाकाहारी बरं का. म्हटले चांगली गोष्ट आहे, तुम्हाला सुद्धा भिक्षा वाढण्याचा अधिकार आहे. स्वामींनी सांगितलं ना, चारही वर्णामध्ये भिक्षा मागितला सांगितलेली आहे. ते म्हटले इतर घर आहेत वेगळे, पण आम्ही शाकाहारी आहोत. आम्ही पहिल्यापासून जे कोणी साधू संत येतात आम्ही त्यांना भिक्षा देतो. बघा, अधिकार असाच घडत असतो.
म्हणून तर भिक्षा मागायला सांगितली की पुढच्याचा अधिकार वाढण्यासाठी साधकाला भिक्षा मागायला सांगितली. निवडा निवड करू नये, हा अमक्या जातीचा तो टमक्या जातीचा, निवडा निवड करायला सांगितलेली नाही. गरीब आहे श्रीमंत आहे निवड करायला सांगितलेली नाही. अजून सांगितलं, अजून भिक्षा कशी मागायला सांगितली, एकीकडून जायचं एकीकडून बाहेर पडायचं. कारण की त्या जर रस्त्याने गेलो तर त्या पदार्थांचं दर्शन साधकाला होईल. उदाहरणार्थ एका गल्लीने आम्ही चाललेलो आहोत, पण त्या गल्लीमध्ये जर काही उत्सव चालू असेल किंवा काही देवतेची प्रतिमा असेल तर त्या ठिकाणी जायला सांगितलेलं नाही. का तर तिथे दर्शन होतं, पदार्थ असतात खाण्याचे, अनेक प्रकारचा उत्सव त्या ठिकाणी चालतो. म्हणून साधकाने ज्या गल्लीने गेलं त्याच गल्लीने पुन्हा वापस यायला सांगितलेलं नाही. तर म्हटले भिक्षा नगरामध्ये गेलो आणि गावामध्येही गेलो, जर पर्याप्त आहार भेटला नाही म्हणजे पोटभर अन्न भेटलं नाही तर मग काय करायचं? स्वामी सांगतात गप्प बसून राहायचं. खुंट असतो ना, तो कसा असतो? गप्प असतो. ढळेना चळेना, अजिबात हलत नाही, इकडे हलत नाही तिकडे हलत नाही. त्या खुंटाप्रमाणे गपचूप बसून राहायचंय. नाही तर मला भिक्षा आली नाही, मला भिक्षा आली नाही, त्यासाठी धडपड करायला सांगितलेली नाही. परमेश्वर म्हणतात जरी तुम्हाला भिक्षा नाही भेटली, आम्ही तुम्हाला बरोबर.